नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करतो. तर आज व्हिडिओ करण्याचं कारण की मी आज चाललेलो आहे माझ्या मामाच्या गावाला शेडबाळा. तर आज शेडबाळला जायचं कारण की थोडं कामाचं मटेरियल द्यायचं होतं मामाला, त्यासाठी ते घेऊन जाणार होतो. जाताना इथं मळ्यात पाटलांनी जर गाडी अडवली तर थांब म्हटलं, काहीतरी काम सांगणार होते. पाटलांचं काम होतं की पाटलांच्या सायकलची टायर झाली ती पंक्चर आणि त्यांना पाहिजे होती ट्यूब. मग म्हटलं येताना kagwad मधनं सायकलची ट्यूब घेऊन ये. मग आता काय पाटलांचं काम आहे म्हटलं तर ऐकायला तर पाहिजेच, नाही म्हटलं तर मग आमचंच अवघड आहे ना सगळं काम. जाताना माझा मित्र केदार पण पूर परिस्थितीची माहिती देत होता, ते आपण पुढे पाहू शकता.
आणि तुम्ही ते पाहू शकता, पुराचं नुसतं थैमान सुरू आहे कवठेगुलंदमध्ये आणि पूर्ण शिरोळ तालुक्यातच म्हणायला लागेल. वीटभट्टी सगळी पाण्यात गेलेली आहे. ह ब बंडू सुद्धा इथं, हा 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 ह ब बंडू सुद्धा इथं गाडी चालवत आहेत.
आत्ता आपण इथे गणेशवाडीमध्ये आलेलो आहोत. आपण ते बघू शकता परिस्थिती पाण्याची.
भावांनो, आपण इथं बघू शकता, इथं आल्यावर आपल्याला आम्हाला जरा भीती वाटली. पाणी तर लय आले वाटलं, 4-5 फूट पाणी आहे, पण तसं नाही आहे, गाडी इथून निवांत जात्या. हे वड्यातलं पाणी आहे, हे काय नदीचं पाणी नाही. गाडी जातो जरा.
मित्रांनो, आपण इथे पाहू शकता गणेशवाडी आणि ब्रह्मानंद महाराज मठ नवबाग यांच्यामधील जो रस्ता आहे तिथे नदीचं पाणी आलेलं आहे. इथे रस्ता थोडासा कच्चा असल्यामुळे थोडेसे खड्डे वगैरे आहेत, त्यामुळे इथून गाडी अतिशय पद्धतशीरपणे आणि सावकाशपणे आम्हाला इथून काढावी लागली.
आणि इथे तुम्ही पाहू शकता श्री क्षेत्र नवबाग ब्रह्मानंद महाराज संस्थान.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता मामाच्या घराजवळ पोहोचलेलो आहोत. आता ते मामाचं ह्याचं कामाचं मटेरियल जे होतं ते घेतलो खांद्यावर आणि निघालो घराकडं.
आमच्या मामाचं घर म्हणजे अगदी जुन्या काळातलं घर आहे. आपण इथं बघू शकता. केदार फर्स्ट टाइम इथं आमच्या मामाचं घर बघायला आलेला, त्यामुळे त्याला थोडं घर फिरवून दाखवलं. आजी जोंधळ्याचं पोतं देणार होती, मग म्हटले जाताना घेऊन जातोस का? आता म्हटलं त्याला आता काय घेऊन जात नाही, आता मी जाणार आहे पुढं मंगसुळीला, त्यामुळे नंतर घेऊन जातो म्हणून म्हटलं. केदारला जरा आमच्या इथं मामाच्या गोट्यातील जनावर पण दाखवलो आणि त्या घराला लागून एक चिंचेचं झाड होतं मोठंच्या मोठं, एकदम हिरवंगार, ते पण दाखवलो. केदार तर काय लगेच केदारला चिंच काढून खाण्याचा मोहच आवरेना, तो लगेच चिंच काढून खाल्ला. आता घरातनं आपण garage कडे जाणार आहोत. garage कडे जाताना इथे एक बिरदेवाचं मंदिर लागते, तिथे जरा देवाचं दर्शन घ्यायचं म्हणून थांबलं. येथे आपण बघू शकता, या बिरोबाच्या मंदिरामध्ये भिंतीवरती विष्णूचे दशावतार जे आहेत त्याचे वॉल पेंटिंग केलेले आहेत. आमच्या पिताश्रींचे मित्र सागर आर्ट्स एकसंबा यांनी हे चित्र काढलेले आहेत. आपण बघू शकता, अगदी असे रिअलिस्टिक वाटतं बघितल्यानंतर. तिथेच बिरोबाच्या मंदिराला लागून तिथे सभागृह आहे आणि त्या सभागृहामध्ये देखील भिंतीवरती वेगवेगळे वॉल पेंटिंग्स केलेले आहेत. आपण ते बघू शकता. मित्रांनो, आपण आता इथे मामाच्या garage मध्ये आलेले आहोत. आपण इथे आमचं मामाचं garage पाहू शकता. आता सध्या इथे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे काम चालू आहे. garage चा मेन मालक कुठे दिसेना झाला इथं, आमचा प्रसाद दादा, आमच्या गजूमामाचा मुलगा. मी ते garage मध्ये आलो आणि मामाला माझी मदत झाली नाही असं कधीच झालं नाही भावांनो. इथं ट्रॉलीचं काम चालू असताना मामाला जरा कामामध्ये मी थोडीशी मदत केली आणि तिथून पुढं लहान मामाचं पण थोडंसं काम होतं, त्या मामाला पण थोडीशी मदत करून घेतली. हे त्यांनी एक फोल्डेबल गेट तयार करत आहे, त्याचा हे तो ट्रॅक आहे, तो ट्रॅक तेवढा तिकडं उचलून ठेवायचा होता, त्यासाठी लहान मामाला थोडीशी मदत केली. तर भावांनो, पुढं मंगसुळीला जायचं होतं, त्यामुळे जास्त वेळ त्या garage मध्ये थांबत बसलो नाही, तिथून लगेच निघालो. तर भावांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.